पुण्यातील गरवारे महाविद्यालयाच्या समोर आणि सेंट्रल मॉलच्या शेजारी एक झाड कोसळल्याची घटना काही वेळापूर्वी घडली आहे आणि या ठिकाणी या झाडाखाली 4 ते 5 गाड्या अडकल्याचं देखील पाहायला मिळतंय. या ठिकाणी अग्निशमन दलाकडून हे झाड साईडला घेण्याचं काम जे आहे ते सुरू झालेलं आहे. आपण बघतोय की दुचाकी ज्या आहेत त्या अजूनही या झाडाखाली अडकलेल्या पाहायला मिळत आहे. अतिशय काटेरी असं हे झाड आहे आणि हे झाड भर रस्त्यात कोसळले. खरं तर हा जो रस्ता आहे तो अत्यंत वर्दळीचा रस्ता आहे, कारण गरवारे महाविद्यालय अगदी काही मीटर अंतरावर आहे आणि कॉलेजचे तरुण तरुणी मोठ्या संख्येने या ठिकाणी येत असतात, कारण या ठिकाणी मोठ्या संख्येने फूड स्टॉल्स आहेत आणि जेवणासाठी किंवा थंड काहीतरी घेण्यासाठी मोठ्या संख्येने तरुण तरुणाई जी आहे ती कायम या रस्त्यावरती मोठ्या संख्येने आलेली पाहायला मिळते. आणि अशा भर दुपारच्या वेळी हे झाड कोसळल्याने काही व्यक्ती जखमी झाल्याचे देखील आता समोर आलेलं आहे. अग्निशामक दलाकडून आता हे झाड सरकवण्याचं काम जे आहे ते सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. इथे जर तुम्ही पाहिलं तर अक्षरशः हे झाड जे आहे ते मुळापासून बाहेर आल्याचं पाहायला मिळतंय. बघतोय आपण रस्त्याच्या कडेलाच हे झाड होतं आणि अक्षरशः त्याला ते आता सध्या मुळापासूनच बाहेर आल्याचं आपण इथे बघतोय आणि हे झाड सरकवण्याचं काम जे आहे ते अग्निशमन दलाकडून करण्यात येत आहे. खरं तर शेजारीच एक रुग्णालय आहे, शिवाय मॉल आहे, महाविद्यालय आहे, त्यामुळे या रस्त्यावर कायमच वर्दळ असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. या अशी भर रस्त्यामध्ये दुपारच्या वेळी घटना घडल्यामुळे अनेक गाड्या ज्या आहेत, दुचाकीचं पार्किंग देखील या ठिकाणी असतं. शिवाय कायमच इथून गाड्यांची ये जा जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते आणि अशा वेळी हे झाड कोसळल्यामुळे अनेक गाड्या ज्या आहेत त्या या मोठ्या झाडाच्या खाली अडकलेल्या पाहायला मिळतात. शिवाय काही जखमी देखील झालेले आहेत ज्यांना रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. आपण जर हे झाड पाहिलं तर त्याला मोठमोठाले काटे देखील असल्याचं दिसतंय. त्यामुळे जे कोणी नागरिक या झाडाखाली अडकले असतील ते कशा पद्धतीने जखमी झाले असतील याची कल्पना आपल्याला येऊ शकते. आता नेमकं हे झाड कशामुळे पडलेलं आहे याबाबत अद्याप कुठलीही माहिती आलेली जरी नसली तरी आपण बघतोय की आजूबाजूचा जो परिसर आहे तो वर्दळीचा आहे, महाविद्यालय आहे, मॉलचा परिसर आहे आणि शिवाय रुग्णालय देखील आहे. त्यामुळे मोठ्या संख्येने इथे नागरिक जे आहेत ते कायम ये जा करत असतात. आता सध्या हे असं रस्त्यामध्ये झाड कोसळल्यामुळे इतर जे रस्ते आहेत ज्या या रस्त्याला जोडतात त्या ठिकाणी वाहतूक कोंडी झालेली देखील पाहायला मिळते. कारण आपण बघतोय की भर रस्त्यातच अशा पद्धतीने झाड जे आहे ते कोसळलेलं आहे. पोलीस देखील या ठिकाणी आलेले आहेत आणि ते देखील पंचनामा करत आहेत. नेमकं हे झाड कशामुळे पडलं, त्याला काही सपोर्ट नव्हता असं एकंदरीत सध्या तरी दिसतंय. मात्र याबाबतची जेव्हा चौकशी होईल तेव्हा नेमकं हे झाड कशामुळे पडलं ह्याचं कारण बाहेर येईल. आता सध्या आपण बघतोय की नागरिकांना देखील या रस्त्यावरून येण्या जाण्यासाठी कसरत करावी लागते. मोठे गाड्या आहेत या ठिकाणी, फूड स्टॉल्स आहेत आणि त्या ठिकाणी कायमच विद्यार्थी जे आहेत ते खाण्यासाठी येत असतात आणि रस्त्याच्या बाजूला असणारं हे झाड अक्षरशः मुळापासून बाहेर आलेलं आपल्याला पाहायला मिळतंय आणि सध्या त्यामुळे रस्ता जो आहे तो जाम झालेला आहे. इतर जे रस्ते आहेत त्या ठिकाणी वाहतूक कोंडी झालेली पाहायला मिळते. काटेरी झाड अशा पद्धतीने खाली पडल्यामुळे मोठी तारांबळ जी आहे ती पुण्यातल्या नागरिकांची उडालेली पाहायला मिळते. बघतोय आपण साईडला जो आहे फूड स्टॉल, त्याला अक्षरशः हे झाड लागलेलं आहे. या ठिकाणी माझ्यासोबत काही प्रत्यक्षदर्शी पण आहेत. मावशी, काय सांगाल, नेमकं हे झाड कसं काय पडलं? तुम्ही होतात का त्यावेळी इथे?
हा, होते होते आतमध्ये होते.
कसं काय पडलं झाड, काय सांगाल?
ज्यूस देत होती मी, वारा आला थोडासा, मग खाली पडलं ते.
हा, बर,
हा, एवढंच, दुसरं काही नाही होत अजिबात.
कोणाला लागलंय?
नाही नाही, कुणाला नाही. खाली गणेश दोन गाड्या गेले याच्या खाली, झाडाखाली लागलं बिगलं नाही कुणाला.
इथे कायम गर्दी असते, मग असं पद्धतीचं घडलंय. कधी आली ही गाडी?
आत्ता आली मग 5 मिनिट झाली.
बर बर बर.
हा, आत्ताच आली गाडी, दुसरं काही नाही.
तुमच्या ह्याला काही नुकसान झालंय?
नाही नाही बेटा, नाही. खाली हे गाडी आहे ना, हे झाड आहे ना थोडस, याच्यावर पडलं आमच्या गाडीवर, दुकानावर.
हा, बर.
दुसरं काही नाही, नुकसान बिकसान काही नाही झालं.
तुम्हाला नाही ना काही झालं?
नाही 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 झालं, काय नाही झालं.
तुमचं हे स्टॉल तुमचं आहे? काय झालं होतं?
जोरात वारा आला तेव्हा ते झाड पडलं सगळं.
बर
आणि हे काका ज्यूस पियत होते, काकांच्या अंगावरच पडलं.
बर. काका, तुमच्या अंगावरती पडलं?
हो, अगं इथे उभं होतो मी आणि मला थोडंसं गरमी वाटली, मला काही ज्यूस प्यावा म्हणून मी उभं राहिलो.
अच्छा अच्छा,
एकदम झाड कोसळलं. मला काही समजेच ना काय झालं. लकीली डोक्यात टोपी होती आणि लकीली काही फांद्या त्याच्यावर पडल्या, त्यावर डोक्यावर डायरेक्ट नाही पडल्या, पण डायरेक्ट दोन तीन पडल्या तिथे. अजून डोक्याला दुखतंय थोडंसं मला. I was so shock बसला मला एकदम.
बर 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 बर.
प्रचंड शॉक बसला मला.
तर हा हा हा
इथेच उभं होतो मी, या लोकेशनला उभं होतो आणि याच दुकानाला झाड कोसळलं.
बर. लागलं तुम्हाला?
जाणवत नाहीये, पण थोडंसं स्लाइटली असं वाटतं, पण मेजर काही नाही, मेजर काही नाही.
मेजर काही पण बघतोय दुकानाने वाचवलं.
या दुकानाने वाचवलं मला.
तर बघतोय आपण हे काका इथे ज्यूस पीत थांबले होते आणि अचानक हा हा
काय माहिती का, या फांद्या त्याच्यावर कोसळल्या, तो डायरेक्ट इम्पॅक्ट डोक्यावर नाही झाला.
हा बरं. तर बघतोय हे काका जे आहेत ते या ठिकाणी ज्यूस प्यायण्यासाठी थांबले होते, मात्र अचानक हे झाड कोसळलं आणि ते काका जे आहे तिथे एक छप्पर आहे, त्यामुळे ते थोडक्यात बचावल्याचं ते काका आपल्याला सांगतायत. आपण बघतोय की अत्यंत वाईट पद्धतीने दुचाकी ज्या आहेत त्या अक्षरशः या झाडाखाली आलेल्या पाहायला मिळतात. या झाडाला काटे देखील आहेत आणि भर रस्त्यात सध्या हे झाड कोसळलेलं आहे आणि इथे नागरिक जे आहेत ते कायमच ज्यूस पिण्यासाठी गर्दी करत असतात. उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि आजूबाजूला जर पाहिलं तर मोठ्या संख्येने ज्यूस सेंटर आहे, त्यामुळे कायम नागरिकांची गर्दी असते आणि अशा वेळी हे झाड कोसळलं आणि एक ज्येष्ठ नागरिक यातून थोडक्यात बचावल्याचं देखील आता त्यांनी आपल्याला सांगितलंय. या ठिकाणी आपण बघतोय की पोलीस अग्निशमन दल जे आहे ते दाखल झालेलं आहे आणि ते हे झाड रस्त्यावरून काढण्याचं काम जे आहे ते करतायत. मुळापासून हे झाड निघालेलं आहे. हे झाड नेमकं कशामुळे पडलं आणि हे झाड काढण्यासाठी आता किती कसरत करावी लागते हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. याबाबतच्या सगळ्या अपडेट्स आम्ही लोकमतच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहू. तुर्तास इथेच थांबते. पुण्याहून शगुफ्ता शेख, lokmat.com.